जुनगाव येथे उत्साहात आदिवासी दिवस साजरा. जुनगाव प्रतिनिधी. जुनगाव येथे आदिवासी समाजाने आपल्या परंपरा, संस्कृती आणि एकात्मतेचा उत्सव म्हणून आदिवासी दिवस मोठ्या उत्साहात व ऐतिहासिक दिमाखात साजरा केला. कार्यक्रमास गावातील व परिसरातील अनेक मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक आणि युवक युवतींची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. या विशेष दिवशी आदिवासी समाजाच्या हक्क, परंपरा आणि ओळखीचे महत्त्व अधोरेखित करणारे विविध सांस्कृतिक व जाणीवजागृती कार्यक्रम पार पडले. पारंपरिक वेशभूषा, नृत्य, गाणी तसेच डीजेच्या गजरात साजरी करण्यात आली. यामधून आदिवासींचा इतिहास, संघर्ष आणि सांस्कृतिक वारसा नव्या पिढीपर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न करण्यात आला. कार्यक्रमाला संतोष गेडाम, सुरेश मेश्राम, डॉक्टर विलास गेडाम, माजी सरपंच जीवनदास गेडाम, माजी सरपंच बंडूजी मेश्राम, जीवनदास मेश्राम, शेडमाके भाऊ, कापूरदास गेडाम, भास्कर गेडाम, रामदास कुंबरे, पुनाजी गेडाम, संजय गेडाम, हिमालय गेडाम, अंकुश मेश्राम, देविदास मेश्राम, गंगाधर मेश्राम, विनोद कुमरे, प्रदीप मडावी, गोलू वाळके, मनोज माहोरकर यांच्यासह अनेक मान्यवरांनी हजेरी लावून उपस्थितांना मार्गदर्शन केले. वक्त्यांनी आपल्या भाषणात आदिवासी समाजाच्या सांस्कृतिक वैभवाचे महत्त्व, पारंपरिक ज्ञान जपण्याची गरज आणि आधुनिक काळात शिक्षण, रोजगार व सामाजिक प्रगतीसाठी होणाऱ्या प्रयत्नांची माहिती दिली. तसेच तरुण पिढीने आपल्या मातृभूमी, निसर्ग आणि वारशाशी घट्ट नाते जोडून समाजाच्या उन्नतीसाठी कार्य करावे, असे आवाहनही करण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थितांनी एकत्र येऊन समाजातील ऐक्य, परस्पर सहाय्य आणि प्रगतीची शपथ घेतली. पारंपरिक गप्पा टप्पा आणि सामूहिक नृत्यांनी कार्यक्रमाला एक अविस्मरणीय शेवट मिळाला. Vainganga News Live, आपल्या समाजाचा आवाज.